दिल्ली विधानसभेच्या निकालातून सर्वात मोठा भूकंप आम आदमी पार्टीत आला, कारण माजी मुख्यमंत्री आणि आपचे अध्यक्ष केजरीवाल यांचाच पराभव झालाय. केजरीवालांसह इतर तीन नेते देखील जेलमध्ये गेलेले आहेत, त्यांचाही पराभव झालाय. पाहूयात हा रिपोर्ट.
जनता का जो भी निर्णय है, जनता का जो भी फैसला है, उसे हम पूरी विनम्रता के साथ स्वीकार करते हैं.
दिल्ली विधानसभेचा निकाल लागला आणि सर्वात मोठा भूकंप आपच्या गोटात झाला, कारण आपचे मुखिया आणि माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल स्वतः पराभूत झाले. भाजपच्या परवेश वर्मांनी केजरीवालांचा पराभव केला. नवी दिल्ली मतदारसंघातून केजरीवालांचा चार हजार एकोणनव्वद मतांनी पराभव झाला. मनीष सिसोदियांचा जंगपुरा मतदारसंघातून सहाशे पंचाहत्तर मतांनी पराभव झाला. सत्येंद्र जैन शाकूर बस्ती मतदारसंघातून वीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मतांनी हरले. ग्रेटर कैलाश मतदारसंघातून तीन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी मतांनी सौरभ भारद्वाज यांचा पराभव झाला. विशेष म्हणजे केजरीवाल, मनीष सिसोदिया आणि सत्येंद्र जैन हे तिघेही भ्रष्टाचाराच्या आरोपात जेलमध्ये जाऊन आलेले आहेत. या तिघांचाही पराभव झाला.
या विजयाने आम आदमी पार्टीचे नेते अरविंद केजरीवाल यांचा बुरखा फाटलेला आहे. सातत्याने खोटी आश्वासनं देऊन आणि लोकांना त्या ठिकाणी भटकवत ज्या प्रकारे त्यांनी राज्य केलं, त्या परंपरेचा आज अंत झालेला आहे आणि खोटं राजकारण चालणार नाही हे दिल्लीच्या जनतेने दाखवून दिलेलं आहे.
केजरीवालांच्या पराभवाचं मुख्य कारण म्हणजे दारू घोटाळ्यात भ्रष्टाचाराचे आरोप. मुख्यमंत्री असताना केजरीवालांना जेलमध्ये जावं लागलं आणि जेलमधूनच त्यांनी दिल्लीचा कारभार केला. जामीन मिळाल्यावरच राजीनामा दिला होता. केजरीवालांवर दारू घोटाळ्याचे मास्टरमाइंड असल्याचा आरोप झाला. गोव्याच्या निवडणुकीत दारू घोटाळ्याचे पैसे वापरल्याचा आपवर आरोप झाला. निवडणुकीच्या चार महिन्यांआधी आतिशींना मुख्यमंत्री करून भ्रष्टाचारी आपबद्दलची इमेज जनतेच्या मनातून गेली नाही. कोरोना काळात केजरीवालांनी चाळीस कोटींचा काचेचा बंगला बांधल्याचाही आरोप भाजपनं करत शीश महल म्हणून प्रचार केला. शुद्ध पाणी, कचऱ्याचे ढीग आणि यमुना नदी साफ करण्याचं आश्वासन केजरीवाल पूर्ण करू शकले नाही.
हमें उनका दस साल से साथ नहीं मिल पा रहा था, दिल्ली में कोई काम नहीं हो, हो पा रहा था, मगर ये जो सरकार बन रही है दिल्ली में, ये प्रधानमंत्री जी के विजन को दिल्ली में लेके आएगी। तो मैं प्रधानमंत्री जी का धन्यवाद करता हूं कि उन्होंने अपना समय दिया। दिल्ली की जनता का बहुत बहुत एक बार फिर से धन्यवाद करता हूं। और ये जीत, ये प्रधानमंत्री Narendra Modi ji की जीत है, ये सभी दिल्ली वासियों की जीत।
दोन हजार अकरामध्ये अण्णा हजारेंच्या भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातून केजरीवाल देशासमोर आले होते. मात्र अण्णांच्या पक्ष काढण्याच्या मताविरोधात जाऊन अरविंद केजरीवालांनी ऑक्टोबर दोन हजार बारामध्ये आम आदमी पार्टी नावाचा राजकीय पक्ष काढला आणि दोन हजार तेरामध्ये काँग्रेसच्याच पाठिंब्यावर पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले. मात्र पंचेचाळीस दिवसातच राजीनामा दिला आणि त्यानंतर दोन हजार पंधरापासून दोन हजार चोवीस पर्यंत मुख्यमंत्री राहिले. पण ज्या भ्रष्टाचाराच्या विरोधात केजरीवालांनी पक्ष सुरू केला त्याच भ्रष्टाचाराच्या आरोपात केजरीवाल जेलमध्ये गेले आणि दिल्लीच्या जनतेनंही साथ सोडली.
ज्या दिवशी पक्षाने पार्ट्या आल्या आणि पक्षाने पार्ट्या काढून सत्ता आणि पैसा याच्या भोवती फिरायला लागले, सत्ता आणि पैसा, समाज आणि देश दूर गेला. आणि सत्ता आणि पैसा डोळ्यासमोरून मग दारूचे दुकान, दारूचे लायसन्स, दारूच्या बाटल्या हे सगळं डोळ्यासमोर आलं. तेव्हापासून मी माझा संबंध तोडला, परत संबंध ठेवला नाही.
केजरीवालांवर पक्षातून हुकुमशहाप्रमाणे पक्ष चालवत असल्याचा आरोप झाला. एकेकाळचे केजरीवालांचे सहकारी कुमार विश्वासांनी तर नीच चारित्र्यहीन व्यक्तीपासून दिल्ली मुक्त झाल्याची तिखट प्रतिक्रिया दिली.
सबसे पहले तो भारतीय जनता पार्टी के लोगों को जीत मिली है, उन्हें बधाई और आशा करता हूं कि जो जनादेश दिल्ली की जनता ने उन्हें दिया है उसकी वो प्रतिपूर्ति करेंगे और वे सब आम आदमी पार्टी के लाखों करोड़ों कार्यकर्ता जो अन्ना आंदोलन से आए, जिनके बहुत ही निश्चल, निष्पाप और बड़े भारत की राजनीति को बदलने के सपने की हत्या एक निर्लज्ज, नीच, मित्रहंता, आत्ममुग्ध और चरित्रहीन व्यक्ति ने की, उसके प्रति तो क्या संवेदना, दिल्ली को उससे मुक्ति मिली।
अरविंद केजरीवाल तीन वेळा दिल्लीचे मुख्यमंत्री राहिले. मात्र चौथ्या निवडणुकीत केजरीवालांना जनतेनंच पराभूत केलं. Bureau report, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.